हॅलो नमस्कार, आज मी तुम्हाला खमंग असा रव्याचा dhokla करून दाखवणार आहे. याआधी मी तुम्हाला पोह्याचा dhokla करून दाखवला आणि तो व्हिडिओ खूप माझा व्हायरलसुद्धा झालेला आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि प्रत्येक पीसेस जर तुम्ही बघाल ना तर पूर्ण जाळीदार असा आणि हलका आणि फुलका, फक्त त्याच्यामध्ये एक सिक्रेट टाकायचं आपल्याला. आता किचनमध्ये मी आली आहे, आमच्याकडे रोज नाश्ता लागतो आणि नाश्त्याला काय बनवायचं, एकच एक नाश्ता कोणी खाऊ शकत नाही, म्हणून म्हटलं चला रव्याचाच करायचा. परंतु रव्याचा उपमा न करता आज मी तुम्हाला रव्याचा खमंग असा dhokla करून दाखवणार आहे आणि तोही सुद्धा जाळीदार करून दाखवणार आहे. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला बारीक घ्यायचा आहे, जाडा रवा आपल्याला घ्यायचा नाही आणि कोणत्याही एका वाटीचं माप घ्या तुम्ही आणि त्याच मापाने आपल्याला रवा घ्यायचा आहे. आता एक वाटी रवा घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला फक्त दोन चमच आपल्याला बेसन टाकायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगत आहे, त्याप्रमाणे तुम्ही हे घ्या. एक चमच आपल्याला त्यामध्ये साखर टाकायचं आहे, थोडी साखर टाकली म्हणजे टेस्ट अतिशय सुंदर येते. आणि दोन चम्मच आपल्याला तेल टाकायचं आहे, कच्चंच तेल आपल्याला टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे dhokla कसा मोकळा होतो आणि जाळीदारसुद्धा होतो. आणि आंबट असं दही घ्यायचं आहे, अर्धी वाटी घ्या किंवा पाऊण वाटी तुम्हीसुद्धा दही घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे, पण अर्धी वाटी शक्यतो तुम्ही दही घ्या आणि त्या दह्यामध्ये आपल्याला पूर्ण हे भिजवायचं आहे. आणि त्याला कलर येण्यासाठी म्हणून मी त्यामध्ये हळद टाकलेली आहे, हळद थोडी टाकायची आणि पूर्ण मिक्स करायचं. इथे आपल्याला भिजू द्यायचा नाही, इन्स्टंट आहे, लगेच भिजवा आणि लगेच तुम्ही हा dhokla करू शकता. त्यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. सुरुवातीला एक वाटी पाणी मी घेतलेलं आहे, पण थोडं पाणी टाकायचं, आवश्यकतेनुसार आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. कधी कधी काय असतो, रवा फार जुना असतो आणि पाणीसुद्धा जास्त पितो, परंतु मला इथे दीड वाटी पाणी लागलेलं आहे आणि अंदाज पाहून आपल्याला पाणी टाकायचं आहे. पूर्वतयारी करायची आहे. एका प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि एका साईडला कुकरमध्ये पाणी ठेवायचं आहे गरम करायला. ही क्रिया आपल्याला आधी करून घ्यायचं आहे आणि ज्या वेळेला आपण dhokla करू ना त्याच वेळेला आपल्याला सोडा टाकायचा आहे किंवा त्यामध्ये तुम्ही बेकिंग बेकिंग सोडा टाका किंवा तुम्ही Ino त्यामध्ये टाकू शकता. इथे मी Inoचं एक पाकीट पूर्ण वापरलेलं आहे आणि थोडं आपल्याला पूर्ण एकदम मिक्स करून घ्यायचं आहे थोडं पाणी टाकून. आणि ही क्रिया मात्र आपल्याला फास्टमध्ये करायची आहे आणि लगेच पूर्ण एकजीव झाल्यानंतर मग काय करायचं, आपल्याला हे बॅटर आपल्याला प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे. अतिशय सिंपल पद्धतीने मी तुम्हाला dhokla सांगितला आहे आणि अशाच पद्धतीने जर तुम्ही कराल ना तर तुमचासुद्धा dhokla अतिशय हलका आणि फुलका होईल. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने एक वेळा करून बघा.
आणि वरतून थोडंसं तिखट टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल. आणि पाणी गरम झालेलं आहे आणि कुकरमध्ये ठेवायचं आणि नंतर आपल्याला त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. परंतु इथे मी झाकण झाकणाला कापड लावलेलं आहे, कारण कधी कधी काय होते झाकणाचं पाणी त्या ढोकळ्यावर पडते आणि तो झा आणि तो dhokla चांगला होत नाही आणि म्हणून मी इथे कॉटनचा कापड वापरलेला आहे. या पद्धतीने तुम्ही करून बघा. आता दहा मिनटं आपल्याला होऊ द्यायचं आहे. मध्यम आचेवर हा dhokla आपल्याला करून घ्यायचा आहे. नंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि चेक करून बघायचं की आपल्या त्या चाकूला लागतो की नाही. चाकूला मुळीच लागत नाही. जर लागत असेल, तुमचा चिपकत असेल तर परत तुम्ही dhokla शिजवून घ्या. बघा अशा पद्धतीने आपला हा dhokla झालेला आहे. हा dhokla तुम्ही breakfast ला करू शकता, मुलांना करून देऊ शकता, केव्हाही करू शकता. शाळेतून जरी मुलं आली आणि त्यांना जोरदार भूक जरी लागली तरी तुम्ही हा dhokla पटकन दहा मिनिटामध्ये त्यांना करून देऊ शकता. आता त्यावर आपल्याला फोडणी घालायची आहे. तेल टाकलेले आहे, त्यामध्ये मी थोडी तीळ टाकायची आपल्याला, तीळ मोहरी तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि कढीपत्त्याची पानं आणि पाणी टाकून आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. इकडे आपल्याला थंड झाल्यावर काप करून घ्यायचे आहे ढोकळ्याचे आणि नंतर थंड झाल्यावरच आपल्याला त्यावर ते फोडणीचं तेल टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की dhokla हा करून बघा, खूप खमंग आणि सुंदर लागतो, मऊसूतही होतो. बघा एकूण एक पीस मी तुम्हाला आता दाखवत आहे. प्रत्येक पीसला असा जाळीदार असा झालेला आहे, स्पंजी झाला आहे, मार्केटमध्ये मिळतो ना त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला dhokla करून दाखवला आहे. पण फक्त हा रव्याचा dhokla आहे, याच्यामध्ये फक्त आपण एकच साहित्य टाकलेलं आहे, ते म्हणजे फक्त बेसन वापरलेलं आहे. दोन चम्मच फक्त बेसन वापरायचा आणि हा dhokla करायचा. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या मै मित्रमैत्रिणीला तुम्ही शेअर करू शकता आणि सबस्क्राईब करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.